शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. पत्रकारांची पत्रकारांसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या संगमनेर शहर आणि तालुका कार्यकारिणीच्या वतीनं आज पंचवीस मार्चला व्हॉइस ऑफ मीडिया आणि S M B T hospital यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकार सदस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडलं. या शिबिरात व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेतील सर्व सदस्य पत्रकारांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमनं ही तपासणी केली. यात blood profile, E C G, B P, sugar, two D echo, T M T आदींसह टेस्ट केल्या गेल्या. यात ज्या व्यक्तींना काही लक्षणे दिसतील त्यांच्यावर S M B T hospital Ghoti येथे उपचार केले जाणार आहेत, अशी माहिती medical officer doctor Smita Abhang यांनी दिली.
तर आज आपण एस एम बी टीतर्फे कॅम्प अरेंज केला होता पत्रकारांसाठी. तर त्यामध्ये आपण म्हणजे ब्लड प्रोफाईल केलं, टू डी इको केलं, टी एम टी केलं, ई सी जी आणि बी पी, शुगर वगैरे, वेट वगैरे सगळं. आणि ह्या गोष्टींची म्हणजे पत्रकार लोकांसाठी जास्त गरजेची कार्डियाक वगैरे रिलेटेड तपासणी करण्यासाठी, कारण त्यांचा हा धावपळीचा जॉब आहे, त्यांचं बऱ्याचसं म्हणजे वर्क हे स्ट्रेसफुलच असतं. तर वेळोवेळी ह्या तपासण्या केल्या गेल्या पाहिजेत आणि कार्डिओलॉजीचा सल्ला घेतला गेला पाहिजे, डाएटसुद्धा व्यवस्थित त्यांनी प्रॉपर मेंटेन केलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण या सगळ्या गोष्टी म्हणजे आज अरेंज केल्या होत्या, जेणेकरून त्यांना बऱ्यापैकी म्हणजे याचं आरोग्याविषयी जागरूकता ठेवण्यात मदत होईल आणि आपण पण त्या वेळोवेळी त्यांना म्हणजे त्या तपासण्या केल्यानंतर काय होईल त्याचं पुढचंही सहकार्य त्या तपासण्यानुसार करणार आहोत. तपासणीसाठी आपले एक सकाळी मॉर्निंग शिफ्टला डॉक्टर ऋषिकेश सर आले होते घोटीवरून आणि नंतर दुपारी आपण डॉक्टर वर्मा सरांना सर्व तपासण्या केलेल्या सर्व दाखवून घेतलं आणि त्यांनी पण व्यवस्थित फाईल्स वगैरे चेक करून सगळं काय असेल ते टॅबलेट वगैरे आणि बाकीचा सल्ला पण सजेस्ट केला आहे.
या मोफत आरोग्य तपासणी शिबिरासाठी एस एम बी टी रुग्णालय प्रशासन अधिकारी श्रीराम कुऱ्हे यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव वर्मा यांनी सर्वांचे तपासणी रिपोर्ट बघून आजार आणि त्यावरील उपचार पद्धती या संदर्भात मार्गदर्शन केलं.
सगळ्यात पहिले सगळ्या पत्रकार मंडळीला भरपूर धन्यवाद. ते आले आमच्याकडे आणि त्यांचे ज्या आपण तपासणी केली ते ऍक्च्युली एक जागृतामुळे आम्हाला सगळ्या लोकांना केली पाहिजे आणि तुम्ही पण फक्त पुढे ते लोकांना सांगायचं की आपले शरीरासाठी, आपले जीवासाठी आम्हाला स्वतः डॉक्टरकडे जाऊन वर्षाला एकदा तपासणी केली पाहिजे. दुसरा, ज्या आपण तपासणी केली आहे त्यामुळे नव्वद टक्के आम्हाला खात्री राहतं की हार्टला काय त्रास होणार नाही. पण त्याच्यासोबत आपले जे जीवनशैली, जे आपण काम करतो, ज्यावर जेवण करतो, जे आपण स्ट्रेस घेतो जेवणाला, त्याच्यावर फार गरजेचे आम्हाला काळजी घ्यावीच लागतो. समजा आपण जेवणाला अं, ज्या पथ्य नाही धरले, गोडाचे पदार्थ, तेलकट पदार्थ, जास्त तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाल्ले तर आपल्या ऍसिडिटी किंवा हार्टचे जे आजार आहे ते होऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला एक जेवणाचे काय काय पथ्य आहे ते डॉक्टरकडून लिहून घ्यायचं किंवा काय डायटिशियन कडून जाऊन आपला एक मार्गदर्शन करायचं. सेकंड, आपण ज्या एक्सरसाइज शरीरासाठी फार गरजेचं आहे ते तुम्ही एक नियम, आपला नियम पाळायचं आणि ते करायचं, मग तुम्ही निरोगी राहणार. आणि आपले मित्रमंडळी जे आहे अ, पत्रकाराची, ते फार धावपळीचं काम आहे, त्यांचं फार स्ट्रेसफुल काम आहे. ते जिथे पॉलिटिक्स काय लोक आहे किंवा ज्या कुठे काहीतरी अ, दंगे झाले किंवा काय अ, मारधाड झाली किंवा कुठे पण ज्या हाय प्रेशर सिच्युएशन आहे तिथे ते तत्पर जात आहे, काम करताय, सगळं कव्हर करताय, तर तिच्या स्वतःचे स्ट्रेस वाढून जात आहे. तर त्यासाठी मला तेच बोलायचं की आपल्या शरीरासाठी त्याला पण काहीतरी योगा, मेडिटेशन किंवा काहीतरी जी आपल्या मानसिक स्टेबिलिटीसाठी काहीतरी केलं पाहिजे. डॉक्टरकडे रेग्युलर चेक आम्ही तर एस एम बी टी तर्फे सगळ्या लोकांसाठी अं, करतोय, मदत पण करू, सगळे तपासणी पण करू, पण आपली काळजी स्वतः आपल्या हाताला आहे. Regular treatment, regular follow up फार गरजेचं आहे.
तर आज व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांचा वाढदिवस असल्यामुळं एस एम बी टी हॉस्पिटलच्या वतीनं केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. एस एम बी टी हॉस्पिटलनं मोठ्या खर्चिक असलेल्या तपासण्या पत्रकारांसाठी मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं S M B T hospital प्रशासनाचे आभार मानले गेले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गडाख, सचिव अमोल मतकर, खजिनदार गोरक्ष नेहे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब कडू, शहराध्यक्ष भारत रेघाटे, सचिव सचिन जंत्रे, संजय आहिरे आदींसह तालुका कार्यकारिणी तसेच पत्रकार सदस्यांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.